माझे नाव रेवा वंदासगे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे शिक्षक आणि बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिवस हा दिवस प्रत्येक भारतासाठी फार महत्त्वाचा आहे. त्यांपैकी एक म्हणजे प्रजासत्ताक दिन हा होय. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या सव्वीस तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, पण त्याची लोकशाही राज्यघटना एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली, म्हणून प्रजासत्ताक दिन म्हणून मानला जातो. आमचा भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, पण आमचा भारत हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. म्हणजे म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य आहे. हा अधिकार पंधरा हा अधिकार प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मिळाला. त्या दिवसापासून प्रजा प्रजा प्रजासत्ताक दिन सत्ता सुरू झाली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.